सणासुदीच्या काळामध्ये मात्र सोन्याने आपला उच्चांक पूर्णपणे गाठला आहे, कारण की सध्या अर्थव्यवस्था ढासळली असून सोन्याने मात्र नव्वदी पार केली आहे. सोने चांदीच्या खरेदी करण्याचा प्लॅन जर करत असाल तर थोडंसं थांबा, कारण की सोने चांदीच्या दरामध्ये पुन्हा एकदा वाढ पाहायला भेटत आहे. कारण की सोने जीएसटी सह नव्वद हजार सहाशे रुपयावर पोहोचला आहे, तर चांदी देखील एक लाखा एक लाखांच्या पार आकडा पार केली आहे. तसंच सुवर्ण बाजारात सोन्याचे दर हे विक्रमी पातळीवर पोहोचले असून शहर प्रत्येक शहरातील सुवर्ण बाजारात सोन्याच्या दराने नवीन उच्चांक प्रस्थापित केला आहे. सोन्याचे दर हे नव्वद हजार सहाशे रुपये प्रति तोळा झाले आहेत, तर चांदी एक लाख चार हजार रुपयावर येऊन पोहोचली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच एक लाख रुपयाचा टप्पा सोनं गाठल असं आश्वासन देखील आता एक्सपर्टकडून समोर येत आहे. त्यामुळे सोने खरेदी करणाऱ्यांनी करणाऱ्यांना चांगला झटका मिळू शकतो आणि लग्नसराईच्या काळामध्ये मात्र सोने खरेदी करणाऱ्यांना आता जास्त पैसे मोजावे लागणार आहेत.